राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी पायल. आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे पीक विमा योजनेबद्दल. राज्य सरकारनं यंदा योजनेत मोठे बदल केले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आणि नाराजी आहे. याच कारणामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पीक विम्याच्या अर्जांमध्ये मोठी घट दिसून येते. हे बदल नेमके काय आहेत, त्याचा तुमच्यावर काय परिणाम होणार आहे आणि शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ का फिरवली आहे, याचा सखोल आढावा आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. तत्पूर्वी पाहूयात काही इतर महत्त्वाचे अपडेट्स. पहिली महत्त्वाची बातमी आहे E-Peek Pahani संदर्भात. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ची E-Peek Pahani कधी, का आणि कशी करायची, तसेच यात कोणते नवीन बदल झालेत हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक प्रणालीमुळे E-Peek Pahaniला आता खूप महत्त्व आलंय. येत्या खरीप हंगामापासून म्हणजेच दोन हजार पंचवीस पासून डी सी एस या नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून E-Peek Pahani केली जाणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की पीक विमा कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ, नुकसान भरपाई किंवा पीक कर्जांसारख्या महत्त्वाच्या बाबींचा लाभ आता पूर्णपणे E-Peek Pahaniच्या नोंदीवर अवलंबून असेल. कारण E-Peek Pahani केल्यानंतर तुमचा सर्व डेटा ॲग्रीस्टॅकला जातो आणि तो तुमच्या फार्मर I डीशी जोडला जातो. त्यामुळे तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर जरी एखाद्या योजनेसाठी अर्ज केला तरी तुमच्या पिकांची माहिती आपोआप फार्मर I डीद्वारे तिथं घेतली जाईल. थोडक्यात सांगायचं झाल्यास E-Peek Pahani करणं आता पूर्वीपेक्षा कित्येक पटीनं महत्त्वाचं आणि अनिवार्य झालंय. या संदर्भात एक तातडीची सूचना म्हणजे येत्या एकवीस जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत E-Peek Pahaniचे ॲप्लिकेशन तांत्रिक कारणास्तव बंद ठेवण्यात येणार आहे. कारण एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची E-Peek Pahani नव्यानं सुरू केली जाणार आहे. ही प्रक्रिया एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीत पार पाडली जाईल. यावर्षी शंभर टक्के E-Peek Pahaniचं उद्दिष्ट असल्यानं सहाय्यकांना दिलं जाणारं मानधन ही दुप्पट करण्यात आलं आहे. या E-Peek Pahaniमध्ये तुम्ही खरीप पिकांची, निर्भळ किंवा मिश्र पीक, फळबागांची तसेच तुमच्या विहिरी, बोर आणि बांधावरील झाडांची नोंद करू शकता. जर तुम्हाला स्वतः E-Peek Pahani करणं शक्य नसेल तर घरातील तरुणांच्या मदतीनं किंवा गावातील सहाय्यकांच्या मदतीनं हे काम नक्की पूर्ण करून घ्या. कारण या नोंदीशिवाय तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणं जवळपास अशक्य होईल. त्यामुळे एक ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या या महत्त्वाच्या कामासाठी आत्तापासूनच तयार राहा.
यानंतर एक आनंदाची बातमी महाडीबीटी पोर्टल संदर्भात आहे. राज्य शासनानं कृषी समृद्धी योजना ही दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पासून पुढील पाच वर्षासाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवण्यास मंजुरी दिली आहे. या अंतर्गत विविध योजनांसाठी आता महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सुरू झाले. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या अर्जाची वाट पाहत होते. ते अर्ज आता सुरू झाले आहेत. या योजनेअंतर्गत जवळपास एकोणीस प्रकारच्या फळबागांची लागवड करता येते. याचबरोबर एकात्मिक फलोत्पादन योजनेअंतर्गत औषधी व सुगंधी वनस्पती, फुलशेती, कांदा चाळ, मिनी डाळ मिल, तेलघाणे यांसारख्या अनेक बाबींसाठी अर्ज करता येणार आहेत. कृषी यांत्रिकीकरण योजनेचं पोर्टलही आता सुरळीत सुरू झाले असून विशेषतः ऊसाच्या हार्वेस्टरसाठी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. या व्यतिरिक्त जैविक खते, सूक्ष्मद्रव्य आणि तणनाशकांसाठी काही ठराविक जिल्ह्यांमध्ये अर्ज करता येतील. यापैकी कोणत्याही योजनेबद्दल जसे की अर्ज कसा करायचा, अनुदान किती मिळेल किंवा अटी व शर्ती काय आहेत याबद्दल सविस्तर माहिती हवी असल्यास नक्की कमेंट करा. आम्ही त्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले नाहीत ते दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी नवीन अर्ज करू शकतात. आणि आता वळूयात आजच्या सर्वात मोठ्या आणि सविस्तर बातमीकडे, पीक विमा योजनेच्या बदलत्या स्वरूपाकडे. राज्य सरकारनं यंदा पीक विमा योजनेत केलेले मोठे बदल शेतकऱ्यांसाठी धक्कादायक ठरले. या बदलांमुळे मिळणारी भरपाई कमी होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी यंदा पीक विमा योजनेकडे मोठ्या प्रमाणात पाठ फिरवताना दिसत आहेत. आकडेवारी पाहिली तर गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत केवळ बावीस टक्के विमा अर्ज आलेत. एकतीस जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल तरी शेतकऱ्यांचा प्रतिसाद अत्यंत कमी आहे. मग नेमके बदल काय झाले आहेत? आणि सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे राज्य सरकारनं गेल्या वर्षी असलेले चार महत्त्वाचे ट्रिगर किंवा कव्हर या योजनेतून काढून टाकलेत. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान या चारही टप्प्यांवर नुकसानीसाठी भरपाई मिळत होती. मात्र खरीप दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांना केवळ आणि केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. या बदलाचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार? मागच्या तीन ते चार वर्षाचा अनुभव पाहिला तर शेतकऱ्यांना सर्वात जास्त भरपाई ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मिळाली होती. यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान यातून बऱ्यापैकी मदत मिळाली होती आणि सर्वात कमी भरपाई पीक कापणी प्रयोगावर आधारित या ट्रिगरमधून मिळाली होती. दुर्दैवानं राज्य सरकारनं ज्या ट्रिगरमधून सर्वात जास्त मदत मिळत होती तेच काढून टाकले आणि ज्यातून सर्वात कमी मदत मिळत होती तोच फक्त ट्रिगर ठेवला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा ट्रिगर महत्त्वाचा होता, कारण त्यात शेतकऱ्यांच्या वैयक्तिक नुकसानीचा पंचनामा होऊन नुकसान भरपाई मिळत होती. आता ती सुविधाच काढून टाकण्यात आली आहे.
सरकारचं म्हणणं काय आहे? कृषी मंत्री आणि राज्य सरकारकडून असा दावा केला जातोय की पिकांचं नुकसान झाले तर उत्पादनात घट दिसून येतेच, त्यामुळे उत्पादन कमी आलं की पीक कापणी प्रयोग उत्पादकता कमी दिसेल आणि शेतकऱ्यांना भरपाई मिळेल, त्यामुळे ट्रिगर काढल्याचा कोणताही फटका बसणार नाही. पण वास्तव काय आहे? सरकारचा हा दावा आणि वास्तव यात मोठी तफावत आहे. कारण पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईसाठी तुमच्या उत्पादनात उंबरा उत्पादनाच्या तुलनेत किमान तीस टक्के घट होणं आवश्यक आहे. जर तुमचे नुकसान एकोणतीस टक्के झाले तर तुम्हाला एक रुपयाही मिळणार नाही. आजचा शेतकरी अत्यंत कष्टाळू आहे. तो कमी पावसात किंवा इतर संकटातही नवनवीन प्रयोग करून उत्पादन टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. त्यामुळे नुकसान होऊनही अनेकदा उत्पन्नातील घट तीस टक्केपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे बहुतांश शेतकरी या निकषात बसू शकत नाहीत. या उलट स्थानिक आपत्ती किंवा काढणी पश्चात नुकसानीची भरपाई ही अंतिम उत्पादकतेवर अवलंबून नव्हती, तर झालेल्या नुकसानीच्या अंदाजानुसार दिली जात होती. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक फायदा होत होता. आता तो मार्गच बंद झाला आहे. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आणि सध्याची स्थिती हेच कारण आहे की शेतकऱ्यांना कळून चुकलंय की नव्या नियमानुसार शे भरपाई मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे भरपाई मिळणारच नसेल तर विमा हप्ता भरायचा कशाला, असा रास्त सवाल शेतकरी विचारत आहेत. आतापर्यंत म्हणजेच पंचवीस जुलैपर्यंत केवळ सदतीस लाख विमा अर्ज आले आहेत. तर गेल्या वर्षी याच वेळेपर्यंत हा आकडा एक कोटी साठ लाखांवर होता. यावरून शेतकऱ्यांची नाराजी स्पष्ट दिसते. जाणकारांच्या मते यंदा अर्जदारांची संख्या गेल्या वर्षीच्या निम्मी सुद्धा पोहोचणार नाही. जोपर्यंत सरकार पीक कापणी प्रयोगातील तीस टक्के नुकसानीची अट काढत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना या योजनेचा खरा आधार मिळणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं? सरकारनं योजनेत केलेले हे बदल योग्य आहेत का? तुमच्या भागातही शेतकरी पीक विम्याकडे पाठ फिरवत आहेत का? तुम्ही पीक विम्याचा अर्ज भरला आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.